नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. फायनली आपण आपल्या फोंड्यातल्या घरी आहोत आणि आफ्टर सो लॉंग टाईम गावी आलो आहे. खूप छान वाटतंय. आजच सकाळी पोचलो आहे आणि आता जो आपण ब्लॉग बघणार आहोत तो कालच्या शॉपिंगचा आहे, थोडासा प्रवासाचा आहे आणि आपल्या राजवीर बाळासाठी त्याच्या बारशाच्या जो काही छोटासा बारसा केलेला आपण घरच्या घरी, त्याच्या बारशाच्या निमित्ताने त्याच्यासाठी छोटेसे गिफ्ट आलेले. तर श्वेता म्हणाली की लास्ट टाईम डोळ्या जेवणात जसे आम्हाला गिफ्ट आलेले तसं बारशाची आपण गिफ्टचा व्हिडिओ आपण करूया, कारण बरीच लोकं तुमच्यासारखी अशी आहेत ज्यांना हे सगळं बघून खूप छान आनंद मिळतो आणि छान छान कमेंट करत असतात. व्हिडिओ बनवण्याचा एकच हा साधा हेतू आहे. सो तुम्ही आता जा, व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुमका भेटतलं आहे, पण मी इथे नाही भेटणार, मी तुम्हाला भेटेन आपल्या मोहळातल्या अंगणात सकाळीच. सो जसं जमेल तसं शूट केलं आहे. उद्या आमचा सप्ताह आहे, अखंड हरिनाम सप्ताह, जो दरवर्षी असतो. सो सगळ्यांनी सप्ताह घ्यावा, आमंत्रण दिलं आहे, थोडा उशिरा देतो आहे त्याबद्दल दिलगिरी. आणि त्यानंतर आपल्या अंकिताताई वालावलकरचं लग्न आहे, सो मी तिथेही असेनच, असायलाच हवं. माझा भाऊ निघाला आहे तेजस. सो आजचा हा व्हिडिओ बघा. त्यानंतर एक सव्वा महिन्याने आपला बाळ इथे असेल, म्हणजे आपला राजवीर इथे असेल श्वेतासोबत. सो त्यानंतर बरेचसे असे राजवीरचे आपण छोटे छोटे व्हिडिओ अधूनमधून दाखवत जाऊ. बरेच जण मेसेज करतात, अरे चेहरा कधी दाखवणार, तर तुम्हीच सांगा आता चेहरा कधी दाखवायचा. इतक्या लवकर दाखवायची इच्छा तर नाहीच आहे. सगळे म्हणतात की इतक्या लवकर नका दाखवत जाऊ, बाळाला नजर लागते असं म्हणतात. बघा आता ठरवा, तुम्हीच सांगा कमेंट करून कधी कितव्या महिन्यात दाखवायचा, मग आपण त्या टायमाला बाळाचा चेहरा दाखवू. बाकी बाळ बाळंती दोन्ही सुखरूप आहेत, छान आहेत, खूप मजेत आहेत. स्वामींची कृपा, पावणादेवीचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आईवडिलांचा आशीर्वाद. चला जावा आता व्हिडिओ बघा आणि शेवटाक एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि आणि काय नाही, तो गावात जाऊची तयारी करतोय. मार्केटला आलो तर काय घ्यायचं काय कळत नाही. भाजी घ्यायला सांगितलेली श्वेताने, भाजी घेऊन आलो. मला घ्यायचे आहेत कपडे. आमच्या गावचं सप्ताह पण सुतक लागल्यामुळे आता देवाकडे जाऊ शकत नाही. माझा सुयार संपला पण आमच्याच भावकीत एक सुतक लागला. मग आता देवा देवाकडे हात लावणं कितपत पॉसिबल आहे मला तर वाटत नाही लावायला देतील. म्हणजे घरी घरी पाणी बिणी देऊन करतात मोकळं. कळवा मार्केटमध्ये, ठाणा मार्केटला जायचं कंटाळा आलाय, खूप रश आहे यार, बाईकने वैताग येतो, इतक्या ट्रॅफिकची सवय नाही राहिली. हो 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 काय करू, कपडे पण कळव्यातनच घेऊ का असा विचार चालू आहे. भाजी तर घेऊन झाली आहे. ओके, सो मनात नसताना सुद्धा बॅग भरायची वेळ आली आहे आणि दोन बॅगा होणार आहेत. एक बाळाला जे काही गिफ्ट वगैरे आले, साड्या वगैरे आलेत त्या पण गावी न्यायचे. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही जाऊ एकत्र तेव्हा आमच्याकडे सामान खूप कमी असेल. आणि डिंकाचे लाडू खातात राणीसाहेब आमच्या, येते गावी सप्त्याला. आता काय खायला मिळणार तुला? हिरव्या कलरची भाजी.
हापूस आंबे जे गेल्या वर्षी तिला खायला नाही भेटले, ती वाट बघता कधी या सगळ्या दातात येतात. आणि बाळ आत्ताच दूध प्यायलंय. आणि बाळ नाही, राजवीर. सगळे बोलले राजवीर किंवा वीर काहीतरी असं काहीतरी बोल त्याला, बाळ बाळ करत राहू नका. सो बॅग भरून घेतो. ठाणा मार्केटला जायचं जावंच लागेल, इथे त्याचे काही कपड्यांसाठी खास ऑप्शन दिसले नाही मला. सो एक छान कुर्ता आणि छान जीन्स बघायची. यो बॅग भरून. <clears throat> Okay मंडळी, छान झोप झाली आहे आणि आता निघालो ठाणा मार्केटला जायला. अं, कपडे वगैरे तिथूनच घेईन, इथे काय मला चांगले ऑप्शन नव्हते वाटत. सो श्वेताला म्हटलं मी जाऊन येतो. श्वेताने माझी बॅग भरायला खूप हेल्प केली आणि तिच्याशिवाय अशक्य आहे. सोबतच आईने कडधान्य वगैरे आणायला सांगितले. सो तिथल्या आमच्या रेग्युलर दुकानात जाईन, आईला फोन करेन आणि अजून काय काय करायचं सामान हवं ते पण विचारेन. रात्री ट्रेन आपली पावणे अकराची आहे मँगलोर. तिकीट अजून कन्फर्म आहे नाही आहे मला नाही माहिती, बघू देवा काय एक let see काय होतंय. सो जाऊया मार्केट, जरा बघूया काय काय विषय आहेत आणि काय काय कपडे घेता येतात. एकट्याला खूप कंटाळा यायला लागले हल्ली, सवय होती ना श्वेताची, सो असं एकटं एकटं मग मजा नाही. ओके, तर कोपिनेश्वर मंदिरासमोर आमचं हे रेग्युलर दुकान आहे जिथे आम्ही कपडे घेतो लहानापासून. आणि मला एक ब्लॅक जीन्स घ्यायची होती. दादा काय बरं आहेस? मला ब्लॅक जीन्स दाखव ना. गणपती बाप्पा मोरया. लहानपणी उंची नाही पुरायची, एवढे एवढे हाईट यायची आणि आम्ही कपडे बघायचो. आमचं शिक्षण लहान मुलांचं काय माहिती आता कमी केलं वाटतं. ओ हळू असं वाटतंय आता व्यायाम करायला हरकत नाही. बत्तीसची कंबर चौतीस झाली वाटतं. झाली चौतीस
वाढली का? बढ़ गया कमर. बत्तीस में बत्तीस जीन्स बत्तीस बैठेगा, फिटिंग है.
बसेल ना? हो, फिटिंगच घालतो. ओके, सो लग्नात घालायसाठी एक व्हाईट शर्ट शोधतोय. हा खादीचा आहे, आवडलाय मला, पण माझ्या कामाचं नाही, माझ्याकडे कपडे टिकत नाहीत. तर एकदम बेसिक आहेत. वाव नाही वाटत आहे काका काहीतरी असं बघितलं बघितलं छान वाटेल असं काहीतरी बघा ना. हे सगळे असे बेसिक ऑप्शन झाले.
है क्या और भाई कल
हम्म, हम्म, हम्म. अजून काय काय? ओके, तर एका दुसऱ्या दुकानातून दोन शर्ट घेतले, कारण प्लस पॉईंटमध्ये काही खास ऑप्शन वाटले नाही मला. तिथून एक जीन्स घेतली जी नॅरो बॉटम करायला दिली. माझी उंची कमी आहे, सो मला नेहमी जीन्स अशा तुकड्या कराव्या लागतात. आमच्या दादा एवढी हाईट असती तरी काय गरज भासली नसती त्या नाही, पण कमरेनुसार उंची पण जीन्सची वाढलेलीच असते. सोमवार आहे तरी पण इतकी गर्दी काय कळत नाही. मे बी महिन्याची दहा तारीख अजून उजाडली नाही, म्हणजे लोकांचे पगार बिगार बऱ्यापैकी झालेले आहेत.
घरचं सामान विमान घेऊ. आणि जास्त करून लेडीजच आहेत मार्केटमध्ये, जेंट्स खूप क्वचित दिसतात कुठेतरी. समोर तलावपाळी आणि हातात ही गाडीवरची शेवपुरी. गावात जाण्याआधी जरा मुंबईची चव घेऊन जातोय. घ्यावा खाऊ घ्यावा मंडळी. ओके, सो मार्केटमधून आलोय आणि ते थोडंसं काम चालू आहे, बॅगा बिगा भरून झाल्या आहेत आणि आता टाइम जवळ आलाय निघायचा. साडेआठ वाजलेत, साडेनऊ पर्यंत तरी निघायला हवं. साडेनऊच्या थोडं आधीच निघायला हवं, कारण दोन बॅग आहेत, रिक्षा वगैरे भेटली पाहिजे. परत एकटाच आहे स्टेशनपर्यंत. पुढे एकनाथ काका वगैरे आहेत, पण ते त्यांचा डबा वेगळा आहे, मे बी ए सी वगैरे असेल. तर मी चाललो. तू येते का? नाही नो
जा.
जा.
नाही
आता लय मजा येणार तुमच्या दोघींची.
असू दे, आज ना उद्या तर सवय होईलच ना.
ओ मोठी,
तुम्ही तुमचं बघा, तुम्हाला झोप लागणार आहे की नाही ते समजलं ना?
मी मिस करेन तुम्हाला दोघांना.
बर.
ओके मंडळी, रेल्वे स्टेशनला आलोय. पाच आणि सातच्या मध्ये उभा आहे, कारण ट्रेन कधी पाचवर येते कधी सातवर येते, असं काही कन्फर्म कळत नाही. आणि आपली तिकीट काय कन्फर्म नाही झाली. सो जो जगा मिले समेट लो. फाईन भरून एखादी सीट मिळते का बघूया. आणि त्याचा आजचा प्रवास असणार आहे आपला. जनरलमध्ये एवढं सामान घेऊन तर पॉसिबल नाही, बॅगा मोठ्या आहेत, परत पाठीवर एक बॅग आहे. आता चाळीस मिनटं आहेत ट्रेन यायला, चला वाट बघूया. ओके, सो स्टेशनला आलोय सात नंबरवर आणि आता बाळाला बारशाला म्हणजे आपल्या राजवीरला बारशाला काय काय गिफ्ट आले आम्ही त्याचं थोडंसं शूट करून ठेवलेलं. सो आता ट्रेन येत नाही तोपर्यंत तुम्ही जरा ते गिफ्ट बघून या आणि गिफ्ट बघून झाले काय परत आपण आजचा प्रवास बघूया. आणि एकदा का आपण कणकवलीत पोचलो महिन्याभराने कसं वाटतंय जरा बघतो आणि मग सकाळी मे बी कणकवलीत नाही तर मग आपल्या घरी कुठेतरी ब्लॉग थांबेल. तो पण जाऊ आता बघा गिफ्ट. ओके, सो बबली माऊची इच्छा आहे बाळासाठी काय काय गिफ्ट आले ते तुमच्यासोबत शेअर करायचं. फक्त एक मनोरंजन म्हणून हा व्हिडिओ बनवला जातोय. कोणी किती भारी दिलंय आणि कोणी काय असं काही नाही, भेदभाव काय नाही. आमच्यासाठी तुमची हजेरीच भरपूर होती आणि तुमचे आशीर्वाद हेच जास्त गरजेचे होते. तरी पण लास्ट टाइम आपण जसं डोळ्या जेवणाचे गिफ्ट दाखवलेले आणि तुम्ही छान रिस्पॉन्स दिलेला, होप सो बारशाचे गिफ्ट बघून पण तुम्हाला तितकाच आनंद होईल आणि छान रिस्पॉन्स मिळेल. सो जे काही आहेर पाकिटं होती ते आम्ही आमची गपचूप फोडून झाली आहेत, हिशोब करून झालाय. आता फक्त वस्तुरूपी जी काही गिफ्ट आहेत तेवढे जरा बघतो आणि मग बाकी आजच्या दिवसात अजून काय बघता येईल ते पण बघूया. आणि ह्या दोघांची सुद्धा खूप हेल्प झाली, thank you so much. आमच्या दादा वहिनीची पण खूप हेल्प झाली, खूप छान काम केलं त्यांनी काल. पिल्लूताईची पण खूप मदत झाली, खूप कमी मस्ती केली त्याबद्दल. तर आता आपण सगळा स्टॉक घेऊन बसलोय पुढ्यात आणि गिफ्ट भरपूर आहेत त्यामुळे वेळ जाईल. पटापट खोलून दाखवतो. सगळ्यात आधी पिल्लूताई खोलते. पिल्लूताई खोल, मगासपासून तुला खूप असं झुरझुरी आलेली. नाव वाचायचं आधी गिफ्ट खोलताना, कोणी दिलंय सांगायचं.
योगेश दादाच्या मुलग्याने दिले.
ओके.
योगेश मामा.
योगेश मामाच्या मुलग्याने.
योगेश कोळी.
ओके, तोपर्यंत मी सगळ्यात आधी पहिलं गिफ्ट दाखवेन जे आमच्या सख्या आत्याने दिले, जिचं नाव आहे उषा पडवळ. आमची उषा आत्या एक छान अंगठी दिली आहे आणि आदित्य आणि उषा आत्या ही अंगठी हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले. So thank you so much या छान गिफ्टसाठी. दुसरं गिफ्ट आहे देवयानी ताईने दिलेलं, अक्षय पोसे आणि देवयानी ताई पोसे, पोसेच राईट, देवगडचे आहेत ते.
येस.
श्वेताच्या सख्या मावशीची मुलगी, तिने हे आर नावाचं लॉकेट बनवलंय. तिला कोणी सांगितलं तू नाव राजवीर ठेवते ते?
तिने त्या दिवशी मला कॉल केलेला ना, अगं नाव काय ठेवणार आहे, तर म्हटलं राजवीर बोलते
याच्यात लिहिले पेन्सिल कलर आणि काय दिलं दाखवू. हे बघा काय देऊन ठेवले, पेन्सिल कलर बॉक्स वर लिहिले आणि काय देऊन ठेवले.
गप बस.
काय त्यात?
अरे इथे हे दिलं.
थांब बाळा, बाळा थांब, बाळा थांब.
अगं तू फक्त उघड्याचं काम कर सोरा, बोलू नकोस.
ओके ओके. तर योगेश
दुसरं गिफ्ट आहे मला.
थांब, थंड घे जरा.
दादाने इथे हे कपडे दिलेत आणि सोबत त्याच्यामध्ये एक डब्बी होती. डब्बीमध्ये चांदीचे
कमरपट्टा, कमरपट्टाच म्हणतात ना?
पैंजण आहे ते.
कमरेत घालायचं बाळाचं, खूप छान आहे कमरपट्टा.
पैंजण मुलींना देतात. कमरपट्टा. छान.
ते कोण आहे?
सो योगेश दादा, thank you Yogesh दादा.
नको आता चाळीतल्या, हा आमच्या चाळीतल्या सगळ्या ज्या बायका आलेल्या.
ह्यांच्या चाळीतल्या सगळ्या ज्या काही काक्या आहेत त्यांचं नाव आहे लता सोनावणे, अर्पिता सारंग, सविता शेठ, रिया शिंदे आणि मनीषा देटे देडे. सगळ्यांनी अगदी नावं लिहून ठेवलेली आहेत.
देते का दे दे.
आणि
छान आहे ना?
वा दाखव दाखव काका,
बाळासाठी चांदीचे हातातले आहेत. हा बघ,
मस्त आहे,
लता सोनावणे, अर्पिता सारंग,
कडव.
मस्त आहे. मग
लिहिलं का नाव?
नाव नाही, मी चाळीतल्या बायका टाकलं.
ओके, हे ठेवून दे. पप्पांची मावशी, काय नाव त्यांचं?
हम्म.
त्यांनी सुद्धा हा कमरपट्टा दिलाय.
हे बघ
चव्हाण आजी, बाबा मामा
हा, तर <laughs>
आईला कमर का पडतंय का?
हा कमरपट्टा आमच्या बाबा मामाने दिलाय, आपले लालबागचे. सो ते परवा का हिरवा भेटायला आलेले तेव्हा ते सोबतही घेऊन आलेले. So thank you so much मामा.
च्या हर्षा माऊनी दिले.
हर्षा, तिने चांदीचे कडे दिलेत आणि सोबत ती साड्यासुद्धा घेऊन आलेली.
साड्या नाही, बेबी सूट.
सॉरी साड्या नाही, बेबी सूट घेऊन आलेली.
धोंडे, लौकिक धोंडेंकडून.
बॉबी का
आमचे परम मित्र.
परम.
हे घे, हे घे बाळा, हे घे.
हा, तोपर्यंत हे सांग काय.
हे अं, सं प्रीती संजय म्हस्के, स- संजय काकांकडून.
क्या है?
किती व्हरायटी आले कड्यांची.
वाव,
पुन्हा एकदा चांदीचे कडे आहेत, मस्के काकाने दिलेत.
सुंदर आहेत ना?
छान आहेत ना? हो.
ते हे बरं किती छान आहे.
छान आहे, छान एकदम.
हे कोणी दिले?
त्यात असेल ना बघ, खाली नाव लिहिलं असेल बघ.
नो, नाव नाही. हो, हाय हाय.
तेजस रासम, तेजस काका, देबू काका.
आमचे दिवू काका शेटजी त्यांच्याकडून सुद्धा चांदीचे कडे आलेत. हे टाक, तेजस असं म्हणतात.
कडांचे सेलेल लागले सेलेल माऊ.
पटकन आठवत नाही बघ, तोंडावर असतं नाव.
तेजस रसमचं काय?
हम्म, हे पण छान आहे.
कडे
काळेमणीवाला आला नव्हता काही.
ते कोणी दिले?
बॉबी,
बॉबी काका.
छान दिसतात ते.
बॉबी काका आणि बॉबी काकाच्या मम्मीला.
पिलू माऊकडे ते फाटेल ते. पिलू माऊकडे दे ना.
थांब.
ते ओपनिंग असेल बघ त्याचं, ओपनिंग असणार त्याचं.
हे बघ, हे बघ,
हा.
हे इथून चिकटवलेलं आहे. छान आहे,
ओके, सो बॉबी हेही कडे खूप छान आहेत.
हम्म, छान वाटतं ते पण.
Thank you.
म्हणजे काळे मणी पण आहेत ना, जरा बरे वाटतात ते पण.
हो,
म्हणून छान वाटतंय ते असं.
हा
हे आठवत नाही मला कोणी दिलंय.
असेल ना चिठ्ठी वगैरे.
त्याच्यावर असेल असेल आतमध्ये काहीतरी असेल.
थांब सोना, ते तुझ्या आजीने दिलेलं आहे.
नाही, याच्यावर नाव नाही आहे.
कुठली? याच्यावर पण नाव नाहीये.
हे पण मनीषा नगरचंच पाकिट आहे.
याच्यावर पण नाव नाहीये. याच्यावर
हे कोणी दिले जरा मेसेज करा बघून श्वेताला,
मला असं वाटतं सारंग काकींनीच दिलं असावं.
माहित नाही.
हा, बहुतेक त्यांनीच दिलंय.
ओके, सो हे आपण चांदीचे कडे असं लिहून ठेव, नाव नंतर घालू.
आणि हे पिल्लूच्या आजीने दिले.
ओके, हे पिल्लूची आजी म्हणजे
कुठली आजी?
तुझी आजी,
कुठली? मम्मी आजी.
मम्मी आजी ग.
पिल्लूच्या मम्मी आजीने दिले आहेत वन्स अगेन चांदीचे कडे.
आणि ते पण ते कपडे,
हा, आणि ते गादी.
जा ती गादी आण जा.
गादी, पिल्लू पिल्लू ताईची.
सो ही गादी पण पिल्लूच्या आजीने दिली आहे.
मम्मी आजी माझी डंबोवाली, डंबोवाली
मग डम डंबावलीची मम्मी आजी. छान आहे.
म्हणजे माझ्या बाबाची आई.
मोठी.
हे ठेव. हो गया.
ते मोठे राहिले ना.
नो.
पार पार्थी रुपेश भोसले यांच्याकडून
गप्या गप्या.
बेबीसाठी कपडे, छान छान कपडे.
छान छान कपडे लाडूने दिले, लाडूने.
माझी ताई नाही, माझी बहीण. मी येत आहे सगळ्यात.
अगं पार्थी पण बाबूची ताईच झाली ना.
हे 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 कोणी दिलंय माहीत नाही मला.
म्हणजे फोन वाजतोय.
हे समिधा माऊने दिलंय. ते बीचवर फिरायला जाणार तेव्हा घालायला कपडे.
समिता माऊने सुद्धा बीचवर आम्हाला गोव्याला जाताना कपडे दिले.
अय्या, किती छान आहेत ना.
अगं एकदम मस्त आहे, तिने उघडून दाखवले ना, छान आहेत सगळे.
हे नाईट सूट आहेत समुद्रावरून पोहून आल्यानंतर.
छान आहे.
आता इतका छान वाटतोय ना.
तेजस रासम पुन्हा एकदा नूतन बालकास बीचवरचे कपडे. Thank you.
स- सगळ्यांका किती खात्री ना, आपण बीच लवर आता ते.
Yes, हे आमच्या पप्पांनी घेतलेलं आहे. ह्याच्या वरचा काय टी शर्ट T shirt धुतलाय.
टी शर्ट त्याचं धुतलं, टी शर्ट धुतलं घातलेलं ना त्याला काल ते.
हा. हो,
हे दीदीने दिलेलं असावं काहीतरी. हे नाव लिहिलंय का?
नाही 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 नाही.
ह्याच्यावर नाव लिहिलं नाही, घाईघाईत कोणी दिलंय माहीत नाही, पण thank you so much, खूप छान आहे.
काय
बेबीसाठी जंपसूट मस्त आहे.
हम्म.
ओके, तर ही बॅग आमच्या एकनाथ रासम काकांनी दिली आहे बाळा बाळाचे कपडे भरायला, आणि आम्हाला दोघांना सुद्धा आवडली.
खूप छान आहे.
युटिलायझेशन छान आहे बॅगेचं. Thank you काका काकी. सो हे आमच्या लाडक्या हर्षाने आणलंय आणि हे सुद्धा लाडक्या कृष्णा राऊळ म्हणजेच आमच्या काकांनी आणलंय.
काकांनी.
काकी आलेली त्यांनी.
दाखव.
दोन्ही खूप छान आहेत. पिलू, हे दोन्ही पिशवीत भरून ठेव.
छान आहे ना?
आमच्या आईने घेतली आहे श्वेतासाठी. कशी आहे, आवडली तुला?
छान बघू देत ना जरा.
बघ ना, मला लय वेळा दाखवली आईने, तू बघ.
सांगू येईल. तुला लाडू देऊ रिंगाचा?
छान आहे ना?
हम्म, छान.
देऊ का?
हे कोणी दिलंय?
हे घे.
नाही, मला तो व्हाईट वाला डब्बा पहिलावाला.
त्या काकाच्या पण तोंडात भरव.
याच्यावर नाव नाही दिलंय.
नाही, मला तो व्हाईट.
नाही नाही नाही, हे खा.
नाही.
सायली मामी.
अच्छा, ती बायको सायली मामी, खूप छान आहे.
छान आहे.
Thank you मामी.
कलर खूप मस्त आहे ना.
अजून काय राहिलं?
डंगरी. हम्म? डंगरी.
हे कोणी दिलंय कोण सांगू शकतं का?
त्याच्यावर असेल बघ काहीतरी.
ते बघा त्याच्यात हे आहे.
त्या पिशवीवर वगैरे नाव लिहिलं असेल बघ.
Sarang family,
okay, Sarang काकींनी Sarang काकींनी कपडे पण दिले आणि ते हे पण दिलं.
thank you.
हो, साईच्या बायकांनी पण ते
छान टाकी कपडे ना.
हां,
आणि सारंग काकीने
सॉफ्ट आहे.
ए ही साडी कोणी दिली?
कपडे दिले आणि ते
हे बघ, हे ते ड्राय शीट्स आपण बाबूला आणतो.
Okay okay,
sari ताईने दिली, पिल्लूच्या आईने माझ्या.
पिल्लूच्या आईने ही साडी दिली आहे. Thank you पिल्लूच्या आई. ही साडी श्वेताच्या आईसाठी आहे.
ही बघा, माझ्या आईने ही साडी दिली आहे.
ही तुझ्या आईसाठी घेतली. हे बघितल्यासारखं वाटतंय. आदित्य मोहन शिर्के पडवळ का?
नाही नाही, हे बारशाचंच बारशातच आणलेलं आहे.
नाही.
हो हो, आदित्यने आणलेलं ते ठेवलंय कपाटात.
हा काय सेम असंच होतं ना ते पण.
हा, दीदी दीदीने हे असं काहीतरी आणलेलं आहे, ते मी बघितलेलं आहे,
ओके.
ते काय कोणी दिली ते?
नाव नाही माहिती.
यामध्ये साडी आहे, ब्लाऊज पीस आहे. माई आत्या चव्हाण, thank you. नाही कोणी दिली आहे?
ही यांनी प्रवीण काका
प्रवीण काकांनी साडी दिली आहे.
ओटी प्लस आहेत.
ओके. बाकी यामध्ये ब्लाऊज पीस आहे. पुन्हा एकदा माई आत्या,
माई काय?
मावशी अजित चव्हाण.
हम्म, वाव, हे बघ रंग किती छान आहे.
हम्म, मस्त आहे.
एक पिंक आहे आणि एक स्किन कलर आहे, छान आहे दोन्ही पण.
हां ओके.
ही कुठली?
ही मावशी आजी चव्हाण.
ठाण्याची आजी ती, ठाण्याची आजी.
आता हे कोणी दिलं आहे? हे कोणी दिलंय का माहिती आहे?
हा, हे दीदीने दिलंय.
हे आमच्या तेजस जगतापच्या आईने दिलंय.
त्याच्यात खुळखुळा पण होता.
हा खुळखुळ पण होतो, तो काढला नाही पोरांनी. वाव, छान आहे ड्रेस.
हा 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 हा, एक नंबर.
हे कोणीतरी ओळखीच्यानेच दिलंय.
हे कोणी दिलंय? प्लीज व्हॉट्सअप करा.
इडली इडली.
दोन्ही ड्रेस छान आहेत. मला नको ते इडली. त्या दिवशी बघले काय मेदूवडे गावतो. ओके. तर रात्रीचे पावणे अकरा वाजलेत आणि ही आली मँगलोर एक्सप्रेस. त्याने आपण ट्रॅव्हल करतोय. होप सो मला सीट मिळेल. हे क्रिकेट खेळूक चालले नाटळवाले. गर्दी आहे ट्रेनला, सीट मिळाली तर आहे, पण अजून टी सी आले नाहीत. काय ती फाईन बिन भरून मोकळा झालो. हे बघ, अरे हे थांबतच नाहीत बाई, दोनदा आवाज दिला यांना. थंडी आहे खूप. सीट छान आहे, पण माहित नाही आता या सीटवर कोण येत आहे का. बघू. जेवायचं पण आहे. बिर्याणी आहे माझ्याकडे, पण ती आता कधी खाऊ गावता ता नाही माहित. तर ट्रेनमध्ये भेट.
आता मध्येच येऊन लटकला कनेडी ती लाव, पण पुढे जायला आता इतकं काही सोर्स दिसत नाही. आजूबाजूक रिक्षा पण नाही. कणकवलीतून लयच भाडा सांगत होते. चला, जाऊन दे गाडी. भजीवाले पण येले नाही. ओके मंडळी, फायनली घरी पोचलोय. खूप छान वाटतंय. सकाळचे सात वाजले, पण काही झोपा मोड होत नाहीत. रात्र मोठी वाटतं आणि दिवस छोटा आहे. हां, गुड मॉर्निंग. होता झोप? ओके, तर आता इथे थांबायची वेळ जवळ आली. एकंदरीत तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, लिंक शेअर करायला विसरू नका. बाकी चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन आहे, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा आणि राजवीर बाळा मिस you.